280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले होते आज? आज इकडूनच थांबा ना. आज किती कॅरेट आणले होते?
आज आमचे 130 कॅरेट आहे.
ही कोणती व्हरायटी?
पॅलेडीन आहे.
कॅरेटियन. काय भाव गेली? 280.
280.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
वणी वणी.
वणी खुर्द,
बोराळा, शिवरा बोराळा, चांदवाड.
तालुका चांदवडचे आज.
चांदवाड.
धन्यवाद. 280 रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद. हां, 300 रुपये कॅरेट हे गेलेलं आहे. 10 किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थोडी मोठी साईज आहे शिमला मिरची.
ही किती? 300 काय गेली?
341 शिमला मिरची, 10 किलो वजन, 341 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
640 गेली तेव्हा
हां, मागे गेली होती ती, आज ही 341 गेली. ओके, धन्यवाद दादा. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना गाव, मेघना व्हेरायटी. पहिले पहिले चांगला गेला भाव, आता जरा कमी गेला. ते त्या लाईनमध्ये 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे 200 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे 200 रुपये कॅरेट. मेघना वांगे. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता, 200 रुपये कॅरेट. 229 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 229 मेघना वांगे 229 रुपये कॅरेट. 229 रुपये कॅरेट मेघना वांगे. हो, कोण्या गावचे आपण? गाव कोणतं आपलं माऊली? गाव दिंडोरीचे. 229 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. बाबा नमस्कार, आज किती कॅरेट आणले होते वांगे? मेघना काय भाव गेले? 230 रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? धन्यवाद दादा. 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 125 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे 125, 125 रुपये कॅरेट. 259 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 259, 259 रुपये कॅरेट गावठी वांगे. 316 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 316 रुपये कॅरेट गावठी वांगे. माऊली 6 कॅरेट आणले होते का हो? 316 रुपये गेले. एकदम भारी. हा, चांगले गेले.
316 रुपये कॅरेट. हा माल केव्हा तोडलेला आहे? सकाळी. ओके, 316 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे 90 रुपये कॅरेट, 12 किलो वजन, 90 रुपये कॅरेट. लांबडी वांगे 90 रुपये कॅरेट, 90 रुपये कॅरेट. 112, 112, 112,
112 पडले.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 112 रुपये कॅरेट लांबडी वांगे. 90 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे 90 रुपये कॅरेट बारटोक वांगे. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो. 150 रुपये कॅरेट, 150 रुपये कॅरेट. 161 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 161, 161 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. 187 रुपये कॅरेट, 187 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 187 घ्या भाऊ, 187, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 200 रुपये कॅरेट, 15 किलो वजन, 200 रुपये कॅरेट. 311 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नामधारी व्हेरायटी. तुम्ही सोरट लावायचं ना दादा, ते चांगला भाव जाते. तसं काही नाही का?
उत्पादन नाही भाऊ.
उत्पादन नाही म्हणजे. अच्छा अच्छा, ती याला चांगलं आहे ना नामधारीला. 311 रुपये कॅरेट, पण थोडा भाव कमी लागते. 311 रुपये कॅरेट हा माल. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 340 रुपये कॅरेट. आज थोडा डाऊन झालो माऊली मार्केट.
हा, मार्केट डाऊन झालं.
340 रुपये कॅरेट.
रोज रे रोज रे
375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल व्हेरायटी, 14 किलो वजन, 375 रुपये कॅरेट, 375. निर्मल व्हेरायटी. सोरट व्हेरायटी 480 का माऊली?
150 रुपये निर्मल आहे काय?
480 रुपये कॅरेट. हिरवागार माल आहे हो, असाच माल पाहिजे. 480 रुपये कॅरेट. माऊली आर्यन व्हेरायटी काही आता किती किती तोडा आहे हा शेवटचा का?
अरे ना अरे. हो, शेवटचा थोडा आहे.
270 गेला ना आज? ओके.
270 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं?
त्र्यंबकेश्वर, शिरसगाव.
शिरसगाव, त्र्यंबकेश्वर. 270 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं रुशन व्हेरायटी ना कारले, 276 रुपये कॅरेट, 276, 14 किलो वजन मित्रांनो, 276 रुपये कॅरेट. हो, प्रगती काय भाव गेली दादा आज? नमस्कार.
400 रुपये, 400.
फक्त कमी गेली हो, 400 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी.
हा, कमी केला थोडा.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, कारले. भाऊ नमस्कार, आज किती कारले आणले?
हा, कारले काय 15 कॅरेट आणले.
कारले किती आणले होते कॅरेट? ही कोणती व्हेरायटी? रुशन.
रुशन रुशन.
किती तोडा आहे दादा?
थोडा भरपूर झाले आता, 15-20 तोडा.
काय भाव गेला?
उपट पुडा आहे, उपट कोडा आहे, उपट कोडा.
405, 405 गेला ना?
405.
ओके, धन्यवाद. माऊली, गाव कोणतं आपलं?
वणी खुर्द, वणी खुर्द, लहान वणी.
दिंडोरीचे का?
हो, दिंडोरी दिंडोरी.
धन्यवाद दादा.
हा.
405 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, 14 किलो वजन. हे काय भाव गेले कारले? काय भाव गेले?
ते 465.
465. ओके, RN variety ना दादा? हां. किती तोडा या?
हा, 7.25.
ओके. माऊली, गाव कोणतं आपलं?
बाद दुबी.
निफाड नाही, चांदवड. चांदवड. धन्यवाद. 465 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, RN variety. आज काय भाव दिला दादा?
5200 रुपये, 5200.
52, 520.
हा, 520 रुपये.
चांगला आहे. हा भाव टिकून राहिला पाहिजे, दुसरं काही नाही.
अरे हा हा, टिकून राहिला पाहिजे.
वाढायला नको आणि कमी व्हायला नको भाव. 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, कारले रुशन व्हेरायटी. चला, अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, 430 रुपये कॅरेट काकडी, 430, 430 रुपये कॅरेट काकडी, 20 किलो वजन, शाईन व्हेरायटी.
अख्खी मुलाखत दे.
नाही तो 430 रुपये कॅरेट. 490 तुमचा आहे ना? 490. चांगली गेली हा आज, बरी गेली, कालच्यापेक्षा बरी गेली.
काय चांगली गेली? रायगडाची 480 गेली ना कवाली, कमी झाली,
490 रुपये, 490 ना दादा? 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, काकडी 490.
लेवल झाली. ते पुढचं 630.
चला, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 511 रुपये कॅरेट काकडी, 511. हा हा तेच आहे ना? हां, 511 रुपये कॅरेट काकडी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. बाबा, व्हेरायटी कोणती?
टिकवायचे आपल्याला शाईन.
शाईन. काय काय भाव गेली आज?
आज 15 आपले 560.
560 रुपये कॅरेट. ओके, चला बरं आहे भाव.
अरे 1700 रुपये आले होते बाबाचं.
<laughs> 590 रुपये कॅरेट. ओके, शाईन काकडी 630 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, काकडी 630, 630 रुपये कॅरेट.
630. नमस्कार, चांगली गेली हा. किती कॅरेट आणले होते आज?
25.
माऊली, गाव कोणतं आपलं? हां, भोकणी.
सिन्नर तालुका भोकणी.
630 गेली नाही? ओके, धन्यवाद. माल पण सुपर आहे हा, मस्त. कोणती व्हरायटी दादा?
सागर आहे.
सागर काकडी, 683 रुपये कॅरेट, 683, 20 किलो वजन मित्रांनो. सागर काकडी. आज कमी माल आणला हो, कमी आणला,
थंडीचे माल नाही निघत.
थंडीमुळे जास्त माल नाही निघत. 683. ओके. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 320 रुपये कॅरेट, 320 रुपये कॅरेट चायना काकडी. नाही मग 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. बाबा, किती कॅरेट आणले होते आज चायना काकडी?
23.
काय भाव गेली?
410.
ओके, चला, 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 410, 410, 410 रुपये कॅरेट. काय भाव गेली फक्त एवढं सांगा, काय भाव गेली? 440, 440 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 100 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 100, 100 रुपये कॅरेट. हां, नमस्कार दादा, आज किती कॅरेट आणले होते?
आज 18.
काय भाव गेला दुधी?
152.
ओके, धन्यवाद दादा. बरं आहे ना भाव, काय वाढायला पाहिजे अजून? 152 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी 152 रुपये कॅरेट. 181 रुपये कॅरेट, 181, 181 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 181, 181 रुपये कॅरेट,
फवारायचं का सोडायचं?
181 रुपये कॅरेट दुधी भोपळा. 40 रुपये वजन आहे का? कोणती धवाल आहे काही? 40 रुपये वजन मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. फ्लावर ठीक का भाऊ? बघू एकदा माल.
ठीक आहे.
70 रुपये वजन.
काय करतो फोटो काढून आता?
एक फोटो तर घेऊ द्या, घ्या बांधा. आज किती वजे आणले होते? धवल काय भाव गेली? आता काय किती दिवस चालायचं असं? माल तर सोन्यासारखा यार तुमचा.
जाऊन दे, 60 रुपये गेले काय फोटो. 25.
85 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धवल का दादा?
हा, दवली.
85 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता.
मालक धरा. 90 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकदम भारी गेली. 90 रुपये ना मग.
90 रुपये गेले. हा, 90 90 घ्या.
माल बघा ना कसं आहे दादा, माल एकदम भारी आहे का हो सेठ? सेठ भेंडीचे शेतकरी आहेत का आपण? फक्त भेंडीच राहते का?
फक्त भेंडी सीझन मध्ये फक्त एवढ्याच.
आज काय भाव दिला?
600 रुपये.
ठीक आहे, धन्यवाद. बोवणी झाली का नाही दादा?
दोन झाले एक इकडे काय खाली ठेवलेले.
इकडं हा, याच्या खाली रिकामे आहेत. काय सांगाल? 600 फायनल ना?
हो.
आणि भरती 10 किलो.
10 किलो.
धन्यवाद दादा. 500 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कांदा 20 किलो वजन, 500 रुपये कॅरेट, 500 रुपये कॅरेट. हो आलो आलो. 150 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 150 रुपये कॅरेट, 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो. ही कोणती व्हेरायटी हो दादा? 200 फक्त, 200. भाव एवढे डाऊन झाले. 200 रुपये कॅरेट, विरान व्हेरायटी. अशा प्रकारचा शाहू टोमॅटो जातोय मित्रांनो, 200 रुपये कॅरेट, 200 रुपये कॅरेट टोमॅटो.